चू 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 Good morning. नेपाळमध्ये पहिला दिवस आहे आजचा. आम्ही या ठिकाणी राहिलो होतो रात्री, चांगलं आहे ते. आता निघालो काठमांडूकडे. नाश्ता आता वाटेतच करूया कुठेतरी. अर्धा तासापेक्षा जास्त झाला आम्ही निघाल्यापासून. ही अवस्था आहे रस्त्याची. इकडं रस्त्याचं काम सुरू आहे म्हणून ही अवस्था आहे बरं का. पुढं माहीत नाही कसं आहे, कारण एवढा रस्ता उचलायचं काम सुरू आहे आणि अर्ध्या तासापासून आमचा स्पीड हाच असेल, वीस तीस पण नाही आहे. रोडवरती थांबलो एका ठिकाणी प्यायला गरम पाणी आणि ही पुरी भाजी. भाजी कसली आहे माहीत नाही, पण पुरी तर तेलकट आहे. बघूया.
होंगे उधर से तो आप आएंगे कहाँ?
हां हां
सीधे आएंगे यहाँ भूमही को बोलते हैं,
गाडी चेक करतायत आणि आम्हाला मार्गदर्शन करतायत.
भूमही से फिर आप कहाँ?
अवस्था आहे, एवढा रस्ता खराब आहे, एवढा रस्ता खराब आहे, रस्त्याचं काम सुरू आहे. ते आवाज येतो त्या गाडीचा बघा, धडधड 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 धडधड. पण एका बाजूला असा उंच उंच डोंगर, उंच उंच पर्वतराजे आणि झाडं, आणि या बाजूला लगेच दरी. या झाडावर धुरळा बघा ना किती बसलाय, पाणी पानावरती बघा ना धुळ आहे सगळा. हे कामं सुरू असल्यामुळे सगळा गोंधळ आहे. पण चला, भावना आपल्या चांगल्या आहेत, आपण काठमांडूपर्यंत निश्चित जाऊ. खराब रस्ता, त्या ट्रॅफिक जाम, मागची अवस्था बघू शकताय. Full pack, full pack, full pack. चला मित्रांनो, मित्रांनो अचानक डांबरी रस्ता आलाय. सोपं नाही, फक्त सत्याऐंशी किलोमीटर आलो आम्ही सहा तासात, चार तासात, आणि आम्हाला चक्क डांबरी दिसला इथं. अहो आश्चर्यम आश्चर्यम. बरं जाऊ द्या सगळं, आजूबाजूची झाडं बघा, एक नंबर. कस काय वाटतंय नेपाळ? दोन तीन वर्ष नेपाळला काय येऊ नका, हा रस्ता होत नाही तोपर्यंत, मगच या, नाहीतर खूप मोठं औषध आहे, सगळं दुखतंय बुरजे बुरजे. मित्रांनो, याच रस्त्याला सोलापूरची गाडी दिसली, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, एम एस तेरा गाडी. मस्त वाटतंय नेपाळमध्ये एम एस तेरा बघून. चला बघा किती भारी आहे, एक नंबर कार्यक्रम आहे. अंतर कापलंय सत्तर किलोमीटर आणि चेक गाडी झाली तीन वेळा. नेपाळ पोलीस तीन वेळा गाडी चेक झाली.
आमचा जो ड्रायव्हर चालवत होता ना, त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नाही आहे. हे नेपाळमध्ये गाडी चेक केल्यानंतर, पकडल्यानंतर आम्हाला समजतंय. तो पण त्यांनी आम्हाला सांगितलं नाही आणि आम्ही विचारलं नाही. गाडी तर चांगला चालवतोय. हे पोलिसांनी पकडलंय. आता काय करतायत काय नाही माहीत नाही.
तसलं टाकून मरण्याशिवाय घालतील ते आपल्याला.
बघूया आता, वैतागलोय आम्ही. काय फाईन मारतोय किंवा काय करतोय माहीत नाही. चला जाऊ दे आता, जे होईल ते होईल. विळा गिळाय मग नंतर फाटल्यालाच आहे ना आता. काय आणि किती फाटतंय कशाला विचारायचं. खूपच सुंदर मंदिर रस्त्यामध्ये आम्हाला आढळलं भरतपूरच्या अलीकडे, पण वेळेअभावी आम्ही थांबू शकत नाही, माफ करा. चांगलं आहे पण. दुपारच्या तीन वाजत आल्यात, भूक लागली आहे. मग हे रेस्टॉरंट दिसलं, कोंबडा बघून आम्ही थांबलो इथं. बासेको भाले फिश वगैरे काहीतरी मिळतात असं म्हणणं आहे. गंडकी नदीच्या शेत तीरावरती आहे आम्ही. कुठल्याही दुकानामध्ये जावा तुम्हाला हॉटेलमध्ये तुम्हाला ड्रिंक आणि बाकीच्या गोष्टी इथं इझिली मिळतात. कारण हे मी आता आम्ही बघतो ना इतके दिवस झालं, हे असं प्रत्येक आम्ही जेवायला थांबलो ॲक्च्युली, पण ह्या गोष्टी सगळ्या अवेलेबल आहेत. हे असं साधं रेस्टॉरंट आहे. जेवण करायचं तर काय जे मिळतंय ते खायचं आहे. आमच्या आल्यापासून आम्ही अशी कुठली रिक्वायरमेंट नाही आहे आम्हाला, हेच पाहिजे तेच पाहिजे. जे अवेलेबल आहे ते द्या पटकन, आम्ही खातो आणि पुढं निघतो. तर वेळ कमी असतो, ट्रॅव्हल जास्त करायचं आहे. पण मागचं वातावरण खूपच सुंदर आहे. निसर्ग खूप भरभरून मुक्त हस्ताने निसर्गानं या प्रदेशाला दिलेला आहे. खूप सुंदर, खूप उंचच्या उंच झाड आहेत. आपण इमॅजिन करू शकत नाही एवढी उंच झाड आहे ती. आणि डीप फॉरेस्ट एकदम चालू आहे. या ठिकाणी जेवण चांगलं मिळालं. अं, पहाडी दाल मस्त होती. ते डाळ आणि कांदा टाकून काहीतरी करतात, ते पण चांगला आयटम होता या ठिकाणी. चपाती फुलके जे असतात ना नागपूर साईडला विदर्भात मिळतात, त्या प्रकारचे फुलके मिळाले या ठिकाणी. खूप सुंदर, खूप छान जेवण या ठिकाणी मिळालं आम्हाला. नेपाळ खरंच खूप सुंदर आहे. फक्त रस्त्यानं आम्हाला प्रॉब्लेम दिला. प्रॉब्लेम दिला म्हणजे इतका प्रॉब्लेम दिला की तुम्ही काय बोलूच शकत नाही. एवढा भयानक प्रॉब्लेम रस्त्याने या ठिकाणी दिला आहे. भयानक रस्त्याची अवस्था. महाराष्ट्रात असा रस्ता दोन पाच किलोमीटर पण तुम्हाला मिळणार नाही, कुठल्या गावात पण मिळणार नाही. एवढा भयानक रस्ता या ठिकाणी आहे. आपण तर पाहिला नाही कित्येक वर्षात असा रस्ता. एवढं फिरतो मी जास्त भारतभर, पण रस्ता एवढा भयानक खराब कुठे मिळालेला नाही आहे, पण नेपाळमध्ये मिळाला आहे. असो, आलोय तर आलिया भोगाशी असावे सादर फळे रसाळ गोमटी म्हणायचं आणि चालायचं. चला पुढचा प्रवास सुरू करतोय. भरतपूरपासून पुढे काठमांडू जायचंय. चला, थंडी अजिबात नाही आहे इकडे.
थंडी अजिबात नाही आहे. जेवण केलं ना, तिथं गाडीचं प्रेशर मिळालं पाणी मारायला. भाऊनं गाडी चकाचकच केली. काल परवाची गाडीची अवस्था होती, आमचीच गाडी आम्हाला ओळखायला येत नव्हती. मालक मालक असतो, स्वतःची गाडी बाप दररोज धुतो. हा, इथं आपण नाही येत होणार का, पुसणार का? गाडी लय भारी झाली. पण मन्या गाडीच्या स्टेअरिंगवर बसला, मीच चालवणार म्हणून. आणि हा भाऊ म्हणतोय मी चालवणार, कुणी का चालवणार, मी कंडक्टर साईडला बसणार. हा, मस्त दिवस मावळतोय.
एक नंबर सनसेट बी एक नंबर.
सनसेट एक नंबर आहे नदीच्या ब्रिजवरून.
काय तुम्ही पुढे बघा सनसेट सनसेट बघ.
आणि ही नदी, घाट खूप आहेत छान छान इकडे आणि बोटिंग पण आहे आतमध्ये मस्त.
बोटिंग चालू, बोटिंग हे बघ.
नेपाळमधील प्रसिद्ध शहर भरतपूर या ठिकाणचा हा मुख्य रस्ता आणि मार्केट
गेलं माग.
खूप छान आहे. बम बोले, हर हर महादेव, पशुपतीनाथ की जय. उद्या आपल्याला खूप प्रसन्न वातावरणात पशुपतीनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. प्रसन्न मुद्रेने, प्रसन्न भावनेने, आपल्या मनातल्या आत्मीयतेने, मनोकामनेने जे काय मनात आहे ती इच्छा सर्वांची पूर्ण हो. तुमच्या वतीनं माझी, माझ्या वतीनं तुमची सर्वांची इच्छा पूर्ण हो. हर हर महादेव. चला, आमचा प्रवास सुखकर हो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, आमच्या सर्वांच्या मनोकामनेनं, आमच्या सर्व घरच्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या भावनेनं आपण खूप चांगलं काम करतोय. माझ्यासमोर आहे ते हे पवित्र अशा गंडकी नदीचं पात्र. याच नदीमधून भारतामध्ये बऱ्याचशा मंदिरामध्ये मूर्ती बनवण्यासाठी पत्थर घेऊन गेला जातो. आणि हा रस्ता गंडकी नदीच्या शेजारून जातो. पुढे पहाडच पहाड उंच दिसत आहेत. खूप सुंदर वातावरण. हा आता काठमांडूकडे जाणारा रस्ता आहे, चढ लागलेला आहे आणि सुरुवातीपासून गेली दीडशे पेक्षा दोनशे किलोमीटर झालं फक्त घाटच सुरू आहे. नेपाळ, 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 काठमांडू, काठमांडू, काठमांडू.
काठमांडू. पशुपतीनाथ महाराज.
येणार का बाबा गाडीनं या सरळ फ्लाईटनं? आणि त्यात मन्या ड्रायव्हर असला तर मी तर विमानानं येणार इथनं पुढं.
आम्ही तर येणारच नाही.
<laughs> मासे आहेत रस्त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे तळून ठेवलेले, खूप प्रसिद्ध आहे.
रुपये प्लेट. चखण्याला तर लई भारी है. ये क्या है?
इकडं पण चालू आहे. हे अशा पद्धतीनं पण मासे ह्यांनी ठेवलेले आहेत लावून अडकवून, किंवा मधमाशांचं पोळं किंवा ह्याच्याचं पोळं.
चना है. और ये कैसा है? हाँ,
आणि हे असे मासे पण इथं ठेवलेले आहेत.
फ्राय करून
चांगलं आहे राव हे. आणि इथं कुठल्याही दुकानात जा, तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे हे असा कार्यक्रम आहे. इथं काय आहे बघा, काहीच नाही. इकडं काहीच नाही. हे असं मिळतंय. चांगलं आहे, चांगलं आहे. पर्यटकांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. जे खायचं ते खा. त्या ताई इथं बनवत आहेत आणि हा हायवे आमचा सुरू आहे तिकडे. मन्या खुश आहे झिंगे बघून. हां,
प्रकाश तिवारी.
चुला म्हणतात चुला.
चुला आहे, चुला. आमचा चहा ठेवला आहे. ते दिदी मासे तळतायत.
वो क्या नाम, वो एच आर हेड
अं, कुठला मासा आहे माहित नाही. कौन सा फिश है वो दीदी?
ये लोकल फिश है त्रिशूली का.
त्रिशूली नदी का? ये आपके पीछे जो नदी है उसका? और ये ऊपर आपकी जो है वो?
प्रकाश तिवारी जायडस में है, वो कहाँ जाएगा?
ये
से आता है, तराई से आता है।
तराई नदी से. और ये भी ये महीना महीना
तराई ये सब तराई से आता है।
हम्म वो डायरेक्टली है.
एक महीना महीना रहता है ऐसे ही लटका के रखना.
ये खुले भी रखिए, एक महीने तक रहेगा।
खुले में रखेंगे तो एक महीना रखे.
हाँ, महंगा.
और ये क्या तीन सौ रुपये प्लेट?
तीन सौ रुपये प्लेट।
ये भी तीन सौ?
वो दो सौ पचास।
ये दो सौ पचास, ये दो सौ पचास.
हम्म अच्छा.
ये क्या है? तला हुआ?
सेल रोटी है, नेपाली रोटी।
अच्छा, नेपाली रोटी है.
अजय वो इधर भी है ना, अजय इधर भी है.
आणि हा वडा आहे, पण ह्याला आलू टिक्की काहीतरी म्हणतात ते. मस्त है, मस्त है. खुश है लोग यहाँ पे.
हाँ.
बड़े में होता है तो अलग।
इंडिया से आता है शुगर?
इंडिया से भी आता है, लेकिन इंडिया से आता है नहीं है,
अच्छा अच्छा, नहीं, ब्राजील, पाकिस्तान, कहीं से भी आता है.
कहीं से भी आता है। इंडिया में भी कभी शॉर्टेज हो गया तो वहाँ भी आता है, यहाँ भी उत्पादन है।
अच्छा. खूप दिवसांनी फुकारी घेतली आहे. आपल्याकडे जुन्या गावाकडल्या चुली आता बंदच झाल्या. आता काय गॅस गॅस दुसरं काहीच नाही. गावाकडे पूर्वी आम्ही चुलीवर बसायचो ना, अशीच फुकारी असायची घरी. आणि त्या फुकारीनं आपलं फुकत बसायचं, जाळ घालत बसायचं, पाणी तापवायचं, चांगलं चालायचं. आता काय गॅसचा माहोल आहे म्हणून आज फुकारीनं फुकायचा <laughs> योग आला. चांगला आहे. थंडी आहे पण ठीक आहे, छान वाटतंय. मी फुकारीचा अनुभव घेतोय. हा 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 आमचा कार्यकर्ता चहा फिरवण्याचा हलवतोय. चहा होतोय तयार, पण त्याला मस्त हलवतोय तो. एक नंबर कार्यकर्ता. काय सगळ्या गोष्टी मिळणार आहेत अनुभवायला आम्हाला इथे आता. The James, सगळ्यात महत्त्वाचं लिटल बुद्धा रेस्टो बार जे फेमस आहे इथलं, हे झगमगाट झगमगाट झगमगाट. मस्त आहे लाइटिंग केलेली रस्त्यावर. आम्ही उशीर आलोय, त्यामुळे एवढं काय झगमगाट नाही आहे.